मी आनंद जाधव, मुंबई प्रदेश महासचिव. खरं तर मित्रांनो, निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी कालपर्यंत मुंबईतल्या साही जिल्ह्यांमधले उमेदवार जाहीर केले. उमेदवार जाहीर करत असताना दक्षिण मध्य मुंबईमध्ये मुंबईचे अध्यक्ष आदरणीय अबुल हसन खान यांना मुंबई दक्षिण मध्य मुंबईची उमेदवारी जाहीर केली. आता जी लढाई आहे ही चुरशीची लढाई आहे. याच्यामध्ये ही लढाई आपल्याला जिंकायची आहे, त्या हिशोबाने आपण काम केलं पाहिजे. कारण प्रस्थापित जे लोक आहेत त्यांच्या विरुद्ध आपली ही लढाई आहे. ही लढाई लढत असताना जे दहा वर्ष सलग दहा वर्ष खासदार आहेत ते, आणि एक बाजूला शिवसेनेचे अनिल देसाई, एक बाजूला राहुल शेवाळे. खरं तर हे दोघेही शिवसेनेचेच, पण एक राष्ट्रवादी आणि काँग्रेस पुरस्कृत आणि एक भाजप पुरस्कृत. पण ही दोन्ही शिवसेनेची ही लढाई असताना या लढाईमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आला आणि आम्हाला खऱ्या अर्थानं खूप प्रश्नांना लोकांना प्रश्नांना तोंड द्यावं लागलं. लढाई लढत असताना आम्ही फक्त हा विचार करणार आहोत की आम्हाला जिंकायचं आहे, मग त्यासाठी जी काही स्ट्रॅटेजी करायची ते आम्ही करू. आमची लढाई भाजपाच्या विरोधात आहे, बाकी आम्ही कुणाला गिनतीमध्ये ठेवत नाही आहे. कारण दहा वर्ष ज्या भाजपा आणि शिवसेनेच्या युतीचा खासदार ह्या दक्षिण मध्य जिल्ह्यामध्ये आहे, या दक्षिण मध्य जिल्ह्यामध्ये छोटे छोटे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे सुद्धा यांनी कधी लक्ष दिलेलं नाही आहे. शिवाजीनगर सॉरी वाशी नाक्यामध्ये आजही लोक झऱ्यातलं पाणी उपसून पितात, अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. प्रतीक्षा नगरमध्ये जर आलं तर आजही महिला उघड्यावर शौचास बसतात, हे खासदाराला दिसत नाही. मग तुम्ही लोकांचे प्रश्न संसदेत सोडवायला जाता की स्वतःच गबर होण्यासाठी संसदेत जाता, हे प्रश्नच नाही. म्हणजे आज वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार ह्या सगळ्या गोष्टींचा मॅप काढून रस्त्यावर उतरलेला आहे. त्यामुळं वारंवार मी तुमच्याशी बोलणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की ही जी म्हणजे वस्त्रहरणाची जी प्रक्रिया आहे यांची, ती आपल्याला करावी लागणार आहे आणि ते आपण जरूर करू. पण ह्यावेळी सगळ्यांनी जो बाळासाहेबांनी उमेदवार दिला त्या उमेदवाराच्या पाठीशी ठाम उभं राहू आणि त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जी जे काही करावं लागेल ते करू आणि उमेदवार निवडून आणू, एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.